तर ती व्ही पी सिंगांची. मग आपण आपल्याला करायचंय काय?
कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांचा सन्मान करू इच्छितात. प्रतिभाताईंना विनंती, प्रीती दुबे यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावर यावं. कुमार भाऊने आताच दिले.
Okay sir.
या ठिकाणी सन्मान करावा. हा भारत महान आहे, हा भारत महान आहे का तर ह्या भारताला माझ्या भीमरायाने लिहिलेलं संविधान आहे. या भारतात माझ्या भीमाचं संविधान आहे, म्हणून तर आमदार साहेब तुमचा या स्टेजवर सन्मान आहे. कुमार भाऊने आताच दिले.
Okay sir.
राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयकुमार राठोड.
हं. आज ओबीसी परीक्षण परिषद आयोजित केली होती, त्यामागचा उद्देश आणि क- पुढचं पुढील काळात पण अशा परिषद आयोजित केल्या जातील का?
मी आज ओबीसी परिषदेच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या जनतेला एवढं सांगू शकतो, ही जे आज ओबीसी प परिषद आपण या ठिकाणी घेतलेली आहे, इतर आहेत पण याच्या पुढच्या काळामध्ये पूर्ण ओबीसी एकत्र येईल आणि आपला लढा लढेल असं मला विश्वास आहे.
अ, जात म्हटलं की ज- सगळे एकत्र येतात, परंतु ओबीसी म्हटलं तर फारसं अ, कोणी एकत्र येत नाही, तर त्यासाठी काही जनजागृती करणार आहे का?
त्याच्या मागं असं कारण आहे, बरेचसे जे ओबीसी समाजामध्ये जे समाज आहे, जे घटक आहे, त्यांना आपण ओबीसीमध्ये आहे की नाही हे सुद्धा त्यांना माहिती नाही.
हं.
तर महाराष्ट्राच्या याच्यामध्ये काही व्ही जी एन टीमध्ये आहे, काही व्ही जेमध्ये आहे, अलग याच्यात विभागलेले आहेत, पण देशाच्या याच्यामध्ये हा ओबीसी आहे हा त्यांना आणखीन बरेचशा समाजाला माहिती नाही.
हं. बरं, चालेल, धन्यवाद.
आजच्या ओबीसी परिषदेच्या माध्यमातून मी आणि ससो खंडाळकर सरसह अनेक मान्यवर, विचारवंत, विविध क्षेत्रातील ओबीसी नेते, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. ओबीसीची सद्यस्थिती, आरक्षणाचा संदर्भ, ओबीसीचं भविष्य, ओबीसीचं सामाजिक राजकीय आरक्षण या संदर्भात आज इथे चर्चा झाली आणि ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे, ओबीसीला राजकारणामध्ये आरक्षणाच्या माध्यमातून वाटा मिळालाच पाहिजे असा ठराव या परिषदेमध्ये झाला. त्याचबरोबर ओबीसीच्या सामाजिक आरक्षणाला कसं संरक्षित ठेवता येईल आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांना वेळेवरती शिष्यवृत्ती, वेळेवरती शिक्षणामध्ये टक्केवारीनुसार आरक्षण, शिक्षणासाठी प्रवेश आणि नोकऱ्यामधील आरक्षणासाठी, पदोन्नतीसाठी जास्तीत जास्त शासनाचं लक्ष कसं वेधता येईल यावरती लक्ष केंद्रित करण्यात आलं. ओबीसीच्या प्रश्नांच्या बाबतीत, ओबीसीच्या विकासाच्या मुद्द्याच्या बाबतीत, ओबीसीच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये या परिषदेत चर्चा झाली आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी मोठं आंदोलन यासाठी महाराष्ट्र राज्यभर उभारणार असल्याचा ठराव देखील या परिषदेमध्ये घेतला. आता इथून पुढच्या काळामध्ये सरकारने ओबीसीचे प्रश्न प्राधान्यक्रमाने प्रायोरिटीने युद्धपातळीवर सोडवणं आवश्यक आहे. ओबीसीला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी लाखोवधी कोट्यावधी रुपयाचा निधी ओबीसी वर्गावरती खर्च करणं तातडीने आवश्यक आहे आणि येणाऱ्या काळात राजकीय आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये वाढ करून ओबीसीला राजकीय आरक्षण ओबीसीच्या संख्येच्या प्रमाणामध्ये दिलं पाहिजे अशी मागणी या परिषदेच्या माध्यमातून आज छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय कला आणि वाणिज्य येथे आम्ही नागसेन भवन येथे करत आहोत.
चालेल, धन्यवाद.
संविधान आहे र धोक्यात, उठा बहुजनानो, संविधान आहे र धोक्यात. दिन रात जागून भीमाने लिहिलं संविधान, म्हणूनच तुम्हा मिळतो संविधान. संविधाना.